काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीला बेदम मारहाण करतानाचा शिरूरमधील धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. तो व्हिडिओ होता भाजप पदाधिकारी सतीश उर्फ खोक्या भोसलेचा. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खोक्या भोसलेचे अनेक कारनामे समोर आले आणि आता तर तो फरार झालाय. हा khokya bhosale आहे कोण आणि पोलीस त्याला का शोधताय, कोणकोणते गुन्हे त्याने केले आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओत satish bhosale हा एका व्यक्तीला मारहाण करताना दिसतोय. satish bhosale याला हरणाच्या शिकारीचा विरोध केला म्हणून महेश ढाकणे आणि दिलीप ढाकणे या पिता पुत्रांना गंभीर मारहाण केली होती. दिलीप ढाकणे यांना एवढी जबर मारहाण केली की त्याचे आठ दात पाडले. त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांचा पाय कायमस्वरूपी जायबंद केलाय. या प्रकरणी सतीश भोसलेसह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खोक्या भोसलेचे असे अजून व्हिडिओ समोर आले. एका व्हिडिओत खोक्या भाऊ कारमध्ये पैसे फेकताना दिसतोय, तर दुसऱ्या व्हिडिओत खोक्या हा हेलिकॉप्टरमधून उतरताना दिसतोय. एखाद्या हिरोला देखील लाजवेल अशी खोक्या भाऊ एंट्री मारतोय. हा एवढा आलिशान जगणारा आहे तरी कोण आणि काय करतो हे समजून घेऊया. satish bhosale भाजप आमदार suresh dhas यांचा कट्टर समर्थक आहे. तो धसांच्या पहिल्या पाच मधला कार्यकर्ता आहे, अशी माहिती लक्ष्मण हाकेंनी दिली होती.
khokya bhosale हा सुरेश धसांचा एकदम पहिल्या पाचामधला कार्यकर्ता आहे.
धसांनीही तो आपला कार्यकर्ता असल्याचं मान्य केलं.
मी नाकारत नाही, satish bhosale हा माझाच कार्यकर्ता आहे.
बीडच्या शिरूर शहराजवळ पारधी वस्तीवर राहणारा हा खोक्या मित्रांसोबत एकदम लाविश लाईफ जगतो. गेल्या काही वर्षांपासून सक्रिय राजकारणात सहभागी आहे. शिरूर कासार परिसरात सतीश भोसलेची खोक्या पार्टी नावानं दहशत आहे, तर गोल्डमॅन म्हणूनही लोक त्याला ओळखतात. वन विभागाच्या बीडमधील अधिकाऱ्यांनी satish bhosale याच्या घरी छापेमारी केली. यात भोसलेच्या घरी वन्य प्राण्यांचे मांस, गांजा, शिकारीसाठी लागणारी जाळी यासह इतर महत्वाचे काही साहित्य वन अधिकाऱ्यांनी जप्त केले. शिरूर तालुक्यातील वन परिसरात त्याने दोनशे पेक्षा जास्त वन्य प्राण्यांची शिकार केली आहे. हरणांची मोठ्या प्रमाणात शिकार केल्याच्या तक्रारी देखील समोर आल्या आहेत. यातच हरणांचे मांस भाजप आमदार suresh dhas यांना डब्बे भरभरून जात होते असा गंभीर आरोप ओबीसी नेते टी पी मुंडे यांनी केलाय. बॅटने मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून आणि त्यानंतर त्याचे इतर व्हिडिओ समोर आल्यापासून खोक्याभाई पसार आहे. त्यामुळे आता खोक्या कधी भेटतो आणि धस पर्यंत त्याचे धागेदोरे पोहोचतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.